नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. शहरातील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात राहुल, मनोज, अजय आणि दुर्गेश हे चार मित्र एकत्र शिक्षण घेत होते. त्यांचे मूळ गाव वेगवेगळ्या ठिकाणी असल्याने ते महाविद्यालयाच्या वसतिगृहातच राहत होते. नुकत्याच त्यांच्या सत्र परीक्षा संपल्या होत्या आणि परीक्षा संपल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. आता सुट्ट्यांसाठी आपापल्या गावी परतण्याची त्यांची तयारी सुरू झाली होती. अभ्यासाच्या ओझ्यातून मुक्त झाल्याने त्यांच्या मनात एक प्रकारचा निवांतपणा आणि उत्साह संचारला होता. गावी जाण्यापूर्वी काहीतरी वेगळं करूया या विचाराने या चौघांनी मिळून दुचाकीवर एक छोट्या प्रवासाला जाण्याचं ठरवलं. तो पावसाळ्याच्या सुरुवातीचा काळ होता. नुकताच धोधो पाऊस पडून गेल्यामुळे सृष्टी अक्षरशः न्हावून गेली होती. सर्वत्र हिरवळ दाटलेली, जणू काही निसर्गाने हिरवीगार शाल पांघरली होती. झाडं आणि वेलींवरचे पाण्याचे थेंब सूर्याच्या कोवळ्या प्रकाशात मोत्यांसारखे चमकत होते. ढगाळ आकाशामुळे दिवसाही एक प्रकारचा शांत आणि गूढ अनुभव येत होता. जणू काही निसर्ग स्वतःच एक रहस्यमय कथा सांगत होता. चौघांपैकी मनोजला एका धरणाबद्दल माहिती होती. शहरापासून थोडं दूर निसर्गरम्य आणि शांत ठिकाणी ते धरण वसलेलं होतं. त्यांनी ठरवलं की दुचाकीवरून त्या धरणाला भेट द्यायची, तिथे थोडा वेळ घालवायचा, सोबत आणलेलं स्नॅक्स आणि थंड पेयांचा आस्वाद घ्यायचा, थोडा मग टाइमपास करून पुन्हा परतीचा प्रवास करायचा. चौघांकडेही त्यांच्या दुचाकी असल्यामुळे प्रवासाची सोय झाली होती. राहुलकडे स्प्लेंडर, मनोजकडे पल्सर, अजयकडे अपाचे आणि दुर्गेशकडे होंडा युनिकॉर्न अशा त्यांच्या दुचाकी होत्या.
दुसऱ्या दिवशी दुपारच्या सुमारास साधारणतः दोन वाजता आपले हॉस्टेलच्या सर्व बॅग्स व्यवस्थित बांधून आणि आवश्यक वस्तू सोबत घेऊन ते चौघे मित्र आपापल्या दुचाकींवर स्वार झाले. राहुल आघाडीवर होता, त्याच्या मागे मनोज, मग अजय आणि सर्वात शेवटी दुर्गेश अशा क्रमाने ते निघाले. त्यांच्या चेहऱ्यावर सामूहिक प्रवासाचा आनंद आणि एक प्रकारची उत्सुकता स्पष्ट दिसत होती. पाऊस पडून गेल्यामुळे थंड झालेल्या रस्त्यांवरून प्रवास करणं एक वेगळाच अनुभव देत होता. तेव्हा अंदाजे तीन तासांच्या प्रवासानंतर साधारणतः पाच वाजेच्या दरम्यान ते एका सुनसान ठिकाणी पोहोचले. तेथे आजूबाजूला फारशी वस्ती किंवा दुकानं दिसत नव्हती. रस्त्याच्या कडेला एक मोठी मोकळी जागा होती आणि त्यात विविध प्रकारच्या भंगारच्या वस्तू ठेवल्या होत्या. जुने टायर, तुटलेले फर्निचर, गंजलेले पत्रे, अर्धवट तुटलेल्या गाड्यांचे भाग आणि इतर निरुपयोगी वस्तू तिथे अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. ते एक प्रकारचं भंगार मालाचं आवार होतं, जे आता वापरात नसून केवळ जुन्या वस्तूंचा साठा बनलेलं होतं. संध्याकाळचे साधारणतः साडेपाच वाजले होते आणि संध्याकाळची वेळ हळूहळू आपले रंग दाखवू लागली होती. त्या चौघांनाही तेव्हा तहान लागली होती. त्यामुळे त्या चौघांनी आपल्या दुचाकी रस्त्याच्या कडेला थांबवल्या. सोबत आणलेल्या पाण्याच्या बाटल्या काढल्या आणि ते पाणी पिऊ लागले. थोडा वेळ विश्रांती घेत असताना त्यांना भंगाराच्या त्या आवारात लोखंडी गेटजवळ एक जुनी लाकडी आराम खुर्ची दिसली. ती बरीच जुनी आणि जीर्ण दिसत होती. जणू काही अनेक वर्षांपासून ती तिथेच पडली असावी. ते चौघे मित्र सहजपणे त्या खुर्चीकडे बघत असतानाच अचानक ती खुर्ची आपोआप हलण्यास सुरुवात झाली. ती हळूहळू पुढे मागे डोलत होती, जणू काही कोणीतरी त्यावर बसून तिला हलवत आहे. एका क्षणासाठी त्यांना थोडं विचित्र वाटलं. त्यांच्या नजरेला ते दृश्य काहीतरी वेगळं भासलं, पण त्यांनी तात्काळ वाऱ्यामुळे होत असेल असं म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. इतक्या शांत ठिकाणी वाऱ्यामुळे खुर्ची हलणार नाही असा विचार एका क्षणासाठी त्यांच्या मनात येऊन गेला, पण त्यांनी तो झटकून टाकला आणि पुन्हा आपल्या दुचाकी सुरू करून ते पुढील प्रवासाला लागले. आणखीन मग चाळीस मिनिटांच्या प्रवासानंतर साधारणतः सात वाजता ते त्या धरणाच्या ठिकाणी पोहोचले. आता पूर्णपणे अंधार पडला होता आणि रात्रीच्या भयान शांततेने सर्व परिसर व्यापला होता.
धरणाच्या पाण्याची शांत पण गंभीर गर्जना दूरवर ऐकू येत होती. जणू काही धरण स्वतःच काहीतरी सांगू इच्छित होतं. वातावरणात एक अनामिक शांतता आणि रहस्य पसरलेली होती, जी मनावर एक प्रकारचा दबाव निर्माण करत होती. त्या चौघांनी तिथे जवळपास एक दोन तास खूप मजा केली. अंधारात धरण पाहण्याचा अनुभव काहीतरी वेगळाच होता. त्यानंतर रात्रीचे साधारण आठ नऊ वाजले असतील तेव्हा त्यांनी परतीचा प्रवास सुरू केला. तेव्हा त्या परतीच्या प्रवासात रात्रीच्या भयान शांततेत ते पुन्हा त्याच भंगाराच्या आवाराजवळ पोहोचले. आता पूर्णपणे काळोख पडला होता आणि सगळीकडे भयान शांतता होती. गेटवर एक छोटासा जुना बल्ब मंदपणे लुकलुकत होता. त्याचा पिवळसर प्रकाश फक्त गेटच्या आसपासच्या भागाला प्रकाशित करत होता, ज्यामुळे आवाराच्या आतील भाग आणखीनच गूढ दिसत होता. आजूबाजूला कोणीही दिसत नव्हतं. तीच आराम खुर्ची तिकडेच उभी होती, पण यावेळी ती अजिबात हलत नव्हती. जणू काही ती त्यांच्या येण्याचीच वाट पाहत असावी. त्यांनी फक्त त्या जागेकडे एक क्षण पाहिलं आणि ते पुढे निघून गेले. पण आश्चर्यच, तिथून निघून दहा मिनिटेच झाले असतील आणि त्यांना पुन्हा तोच भंगाराचा आवार रस्त्यात दिसला. अरे, आपण रस्ता चुकलो की काय, असा विचार त्यांच्या मनात आला. पण आपण सरळच तर आलो, राहुलने हळूच म्हटले. त्यांना हे विचित्र वाटलं, पण बहुतेक काळोखात चुकीच्या फाट्यावर वळलो असू असं मानून त्यांनी पुन्हा दुर्लक्ष केलं आणि गाडी पुढे नेली. पण तेव्हाच त्यांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही, कारण आणखीन दहा मिनिटांनंतर त्यांना पुन्हा तीच जागा दिसली. ती जुनी खुर्ची, तोच मंद लुकलुकणारा बल्ब आणि तेच भयान शांत भंगारावार. जणू काही ते एकाच रस्त्यावर वर्तुळाकार फिरत होते आणि एका अदृश्य मायाजाळात अडकले होते. पण यावेळी मात्र परिस्थिती थोडी वेगळी होती. गेट जवळच्या त्या आराम खुर्चीवर एक वृद्ध थकलेला माणूस बसलेला त्यांना दिसला. त्याचे केस पांढरे शुभ्र होते, त्याचा चेहरा सुरकुतलेला होता आणि ती खुर्ची हळूहळू डोलत होती.
त्यावर बसलेला तो वृद्ध माणूस शांतपणे पुढे मागे होत होता. त्यावेळेस मात्र त्यांना हे सर्व सामान्य वाटले नाही. त्यांच्या मनात भीतीची एक थंड लहर धावून गेली. अरे यार, हे काय चाललंय? मनोजने घाबरलेल्या स्वरात विचारले. त्यांनी लगेच आपल्या दुचाकी थांबवल्या. त्यांना वाटलं की बहुतेक ते रस्ता चुकले आहेत आणि याच माणसाला योग्य रस्ता विचारावा. त्यांना वाटलं की ते कदाचित त्याच भागात गोलगोल फिरत आहेत. त्या चौघांनीही तिकडे आपल्या दुचाकी थांबवल्या. राहुलने त्या वृद्ध माणसाला हाक मारण्याचा प्रयत्न केला, आजोबा, ओ आजोबा. पण त्या माणसाने काहीच प्रतिसाद दिला नाही. तो फक्त शांतपणे बसून खुर्ची पुढे मागे हलवत होता. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची शून्य नजर होती. पण एक विचित्र गोष्ट म्हणजे त्याच्या बाजूला एक मोठी काळ्या रंगाची प्लॅस्टिकची पिशवी ठेवलेली, जी काहीतरी जड वस्तूंनी भरलेली दिसत होती. राहुलने ठरवलं की त्या वृद्ध माणसाजवळ जाऊन विचारावं. त्याने आपली दुचाकी स्टँडवर लावली आणि तो हळूहळू त्या माणसाच्या दिशेने चालू लागला. त्याच्या मनात भीती होती, पण रस्ता शोधण्याची गरज अधिक तीव्र होती. जसजसा तो जवळ जात होता तसतसं त्याला त्या माणसाचे डोळे अधिकच रिकामे आणि निर्जीव वाटू लागलेले. तो माणूस काहीच हालचाल करत नव्हता, जणू काही तो निर्जीव पुतळाच होता. फक्त ती खुर्ची मंदगतीने डोलत होती. तिचा आवाज त्या भयान शांततेत स्पष्ट ऐकू येत होता. तेव्हा राहुल त्याच्या अगदी जवळ पोहोचणार इतक्यात अचानक त्याच्या बाजूला ठेवलेली ती प्लॅस्टिकची पिशवी, जी काहीतरी जड वस्तूंनी भरलेली होती, ती अचानक खाली पडली. आणि तेव्हा जे काही घडलं ते पाहून राहुलच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्या पिशवीत माणसांच्या हाडांचे सांगाडे भरलेले होते आणि ते आता सर्वत्र विखुरले होते. कवटी, हातांची हाडं, पायांची हाडं, सगळं काही त्या काळोखात भयान दिसत होतं. ते भयानक आणि धक्कादायक दृश्य पाहून राहुल प्रचंड घाबरला. त्याच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली नाही, पण त्याचा आत्मा गोठून गेला. मागून त्याचे इतर तिघे मित्रही ते दृश्य पाहून थिजून गेले. त्यांनी तात्काळ आपल्या दुचाकी सुरू केल्या. त्यांनी राहुलला हाका मारल्या. राहुलही जीवाच्या आकांताने धावत गेला आणि त्याने आपली दुचाकी सुरू केली.
तो वृद्ध माणूस मात्र तिथेच निर्जीवपणे बसून होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. त्या चौघांनीही जीव मुठीत धरून तिकडून पळ काढला. त्यांनी आपल्या दुचाकींची गती वाढवली. मागे न पाहता ते फक्त पुढे पळत होते. पण जसं राहुलने त्या जागेला मागे टाकलं आणि भीतीपोटी एकदा आरशातून मागे पाहिलं, तेव्हा त्याला दिसलं की ती खुर्ची पूर्णपणे रिकामी होती. तो वृद्ध माणूस तिकडे नव्हताच. हे पाहून राहुलच्या अंगावर अक्षरशः भीतीने शहारे आले. कसे बसे ते चौघेही तिथून निसटले. त्यांनी देवाचं नाव घेतलं, हनुमान चालिसा म्हटली आणि एकमेकांना धीर दिला. सुदैवाने यावेळेस त्यांना योग्य रस्ता सापडला आणि ते एकदाचे महामार्गावर पोहोचले. त्या रात्री त्यांच्यासोबत कोणतीही वाईट घटना घडली नाही, पण तो भयानक अनुभव ते आयुष्यभर विसरू शकले नाहीत. आजही जेव्हा ते त्या घटनेची आठवण काढतात तेव्हा त्यांच्या अंगावर काटा येतो. ती घटना त्यांच्या स्मरणात कायमची कोरली गेली.